रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. आलोय आम्ही आज दुसऱ्या घरात राहायला. तिकडचं घर सोडून दिलं, आता इकडं राहायला आलो. बघा, अशी मांडणी केली इथं. संसार मांडला. इथला डबा का काढला? शेवया टाकल्या का? बघा, जिथं जावा तिथं संसार संगच लागतो. संसाराशिवाय तर काहीच विलाज नाही राहत. काही करता पण येत नाही संसार नसला तर. एक वस्तू नसली तर येड्यात निघतो माणूस.
याच्यात दोनच का हो?
हा.
याच्यात दोनच शेवाय.
हां, बस झाले. तर आज मस्त वटपौर्णिमा होती. मस्त असं स्वयंपाक चालू आहे.
शेवायच नाही पाणी.
तर मस्त भाजी बनवली, तर भज्याची आमटी बनवली, मस्त असा रस बनवला, भजे बनवायचे, पोळ्या बनवल्या, काही साध्या पोळ्या पण बनवल्या बरं का. अजून आमचं फ्रीज तिकडंच आहे, फ्रीज आणायचं आहे, पाण्याचं फिल्टर आणायचं आहे. आता मस्त शेवयाचा भात बनवायचा आहे.
मी ना भज्याचं बनवते पण बनवलं.
हां,
भज्याचं.
शेवयाचा भात बनवायचा आहे अजून थोडा. रसन भात खायचा आहे. जास्त स्वयंपाक करायला काही वेळ भेटला नाही, कारण आमचा पसाराच इतका आहे ना. बघा किती पसारा आहे. म्हणजे फक्त तिथून सामान भरून आणलं आहे इकडं आणि काही लावलं आहे, काही लावायचं बाकी आहे. हे बघा, सगळे भोत भरलेले आहे. सगळा पसारा तसंच आहे. बघा, सगळे तसंच आहे. म्हणजे फक्त भांडे लावले, कपडे तसेच आहे, सगळे वजे बांधून ठेवले. अजून तरी बरंचसं सामान तिकडच्या घरातच राहून गेलं आहे. बघा, इकडं पण तसंच आहे बरं का. लाईट पण नाही इथं, छोटे छोटेच लाईट आहे. आता ते जुने लाईट आणायचे तिकडचे घरचे बल्ब काढून आणले का मग इथं लावू. हे बघा, इकडं पण सगळ्या बॅगा भरलेल्या आहे. हे बघा, सगळ्या बॅगा भरलेल्या आहे. त्याच्या खाली कॉट खाली पण लोटून दिले आहे काही पिशव्या. सगळे कपडे भरायचे. ते मोठाले कपाटं काही आणले नाही इकडं. इथं आहे ऑलरेडी बनवलेले कपाट आहेच इथं फर्निचरचे, त्याच्यामुळं ते मोठे कपाटं काही जास्त आणले नाही इकडं. तर इतका पसारा पडला आहे, आता कसा आवरायचा हा. हे बघा, हे एक कपाट आणलं, इकडं पण आहे मोठं कपाट. पण मग हे बघ, कपडेच इतके की चार वजे मोठे पूर्ण साड्यांनी भरलेले बरं का, एवढे मोठे भरलेले. फक्त वरून दोन गादे, तिकडून पण एक वज आहे साड्यांचंच. हे दोन, ते दोन, चार वजे दोन गोण्याने साड्यांचेच आहे. हे बघा, इकडं पण भोत भरलेलं आहे पूर्ण कपड्यांनीच. इथं पण आहे. अजून याच्यातले काही भांडे लावायचे राहिले. हे प्रसादाचं पातेलं पितळाचं, देवाचे भांडे विंडे याच्यात सगळे भरून ठेवले. आता ते वरती ठेवून द्यायचे. याच्यात पोरांचे कपडे आहे.
पसारा पाहतो मी किती आहे आमचा आला. हा सगळा पसारा माझा आहे इकडचा. माझे पण एवढे कपडे सगळे. याच्या खाली पण बॅगा भरून ठेवलेल्या आहे. तरी एक भोत अजून इकडंच बरं का माझा हवा हॉलमध्येच पडला आहे अजून एक भोत माझा. गणू, अरे हे भोत नेऊन ठेव ना तिकडं. हा एक भोत आहे. कोटच्या खोळी पण तिकडं मळ्यातच राहिले आहे अजून. तर बघा, आमची देवांची सोय नाही आता, देवारच घ्यावं लागेल आता. तिथं मी मस्त बनवून घेतला आता घरी देवारा. आता इथं सध्या असं ठेवलं आहे. काय करणार आता, देवाचंच मेन देवाचंच हे झालं, सगळं सोय झाली, मेन देवाची सोय नाही. बघा बाहेर पण असं मस्त वातावरण आहे. आपली सगळी सोय झाली पण देवांची सोय नाही आहे. बघा असं फुलाचं झाड आहे मस्त इथं गुलाबाचं. गाडी लावायला पण जागा आहे. हे बघा मस्त असं चिक्कूचं झाड आहे, खूप मोठं आंब्याच्या झाडावानी भल्लं आहे चिक्कूचं झाड आहे, खूप मोठं आहे. तर तुळस पण नाही आणली आम्ही, ती मोठी तुळस आहे ना, रस्ता नाही इकडे यायला आता. आणू दिवाळी बिवाळी झाल्यावर, रस्ता झाल्यावर चांगला तुळस. आता सध्या हिचं कुंडीत लावून घेतली. तसा हा ग्रामपंचायतीचा लाईट पण दरवाजामध्येच आहे बरं का आमचा आला, म्हणजे भरपूर उजेड पडतो आपला पण लाईट, तो पण लाईट, भरपूर उजेड पडला आहे. करमू राहिलं का? करमताय किड? बाबाला काय आमच्या करमत नाही आहे. बाबाची माळ जपायचं काम चालू आहे, काही करमत नाही आहे. मळ्यातल्या घराची आठवण येते आहे. <laughs> बसले एकटेच बाहेर येऊन. दार लावून बसायची सवय, दार लावून बसायची सवय नाही आहे आम्हाला, शेतात राहायची सवय आहे.
याची सोय केल्याशिवाय.
बसले बाहेर येऊन आता ते काय करावं आता. दादू करमत का तुला इथं? करमतं का इथं? करमतं? जीव लागतो का इथं राहायला? जीव लागतो इथं राहायला? का चालायचं मळ्यामध्ये? नाही जायचं मळ्यात आता. ऐ भूत तिकडं नेऊन ठेव.
तुला जेवण पाट लावून बसतो.
हे बघा अजून गाद्या इथंच पडले सगळं, खूप पसारा पडला आहे. मी ते इतकी थकून गेली आहे, मला जेवायची सुद्धा इच्छा नाही राहिली, इतकी थकून गेली पूर्ण. खूप म्हणजे खूप त्रास होतो आहे. पाय अशी खालून फनफन फनफन करते. घर सोडणं सोपं नाही आहे, इतका पसारा आवरावा लागला इतका.
तरी अजून तिथं कोण पसारा पडला आहे आमचावाला. इथं पण एवढा आणला, इतकं पसारा पडेल आणि तिथं आवरायचं पडलं आहे सगळं. एवढं मोठं घर सोडून आलो आम्ही तिथं. जीव नव्हता होत यायला, पण आता नाविलाजाने यावं लागलं. बघा कसा वाटला माझा व्हिडिओ, नक्कीच मला कमेंट करून सांगा. एवढं मोठं घर सोडून आलो आम्ही, काही चूक केली का काय, का मुलांच्या शिक्षणासाठी योग्य आलो, नक्कीच मला कमेंट करून सांगा. रामकृष्ण हरे.